जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास चौथा स्वगुण परीक्षा नाम श्रीराम समर्थ. लेकुरे उदंड झाली, तोते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेसी लागली, काही खाया मिळेना. लेकुरे खेळती धाकुटी, एके रांगती एके पोटी, ऐसी घरभरी झाली दाटी कन्या आणि पुत्रांची. दिवसेंदिवस खर्च वाढला, यावा होता तो खुंटून गेला. कन्या उपरी झाल्या त्याला उजवावया द्रव्य नाही. माय बाप होती संपन्न, त्यांचे उदंड होते धन, तेने करिता प्रतिष्ठामान जनी झाला होता. भरम आहे लोकाचारी, पहिली नांदणूक नाही घरी, दिवसेंदिवस अभ्यंतरी दरिद्र आले. ऐसी घरवात वाढली, खाती तोंडे मिळाली, तेने प्राणियास लागली काळजी उद्वेगाची. कन्या उपवरी झाल्या, पुत्रास नवऱ्या आल्या, आता उजवना केला पाहिजेत की. जरी मुले तैसीच राहिली, तरी पुन्हा लोकलाज झाली, म्हणती कासया व्याली जन्म दरिद्रे. ऐसी लोकलाज होईल, वडिलांचे नाव जाईल, आता ऋण कोण देईल लग्नापुरते. मागे ऋण ज्याचे घेतले, त्याचे परतून नाही दिले, ऐसे आभाळ कोसळले उद्वेगाचे. आपण खातो अन्नासी, अन्न खाते आपणासी, सर्व काळ मानसी चिंतातूर. पती अवघीच मोडली, वस्तभाव गहाण पडली, आहा देवा वेळ आली आता दिवाळ्याची. काही केला ताडामोडा, विकिला घरीचा पाडा रेडा, काही पैका रोकडा काळांतरे काढिला. ऐसे ऋण घेतले, लौकिकी दंभ केले, सकळ म्हणती नाव राखिले वडिलांचे. ऐसे ऋण उदंड झाले, ऋणायती वेढून घेतले, मग प्रयाण आरंभिले विदेशाप्रती. दोन्ही वृषे बुडी मारिली, नीच सेवा अंगीकारिली, शरीरे आपदा भोगिली अतिशयसी. काही मिळविले विदेशी, जीव लागला मनुष्यापासी, मग पुसोनिया स्वामीसी मुरडता झाला. तव ते अत्यंत पीडावली, वाट पाहत बैसली, म्हणती दिवसगती का लागली, काय करणे देवा आता आम्ही काय खावे.
की उपवासी मरावे. ऐसियाचे संगतीस देवे कापा घातले आम्हासी. ऐसे आपुले सुख पाहती परी त्याचे दुःख नेणती आणि शक्ती गेलिया अंती कोणीच कामा न येती. असो ऐसी वाट पाहता दृष्टी देखिला अवचिता मुले धावती ताता भागलास म्हणोनी. स्त्री देखोन आनंदली म्हणे अमुची दैन्य फिटली तव एरे दिदली गाठोडी हाती. सकळास आनंद झाला म्हणती अमुचा वडील आला तेने तरी आम्हाला अंग्या टोप्या आणिल्या. ऐसा आनंद चारी दिवस सवेच मांडिली कुसमुस म्हणती हे गेलिया आम्हास पुन्हा आपदा लागती. म्हणून आणिले ते असावे येणे मागुते विदेशास जावे आम्ही हे खाऊ न तो यावे द्रव्य मिळवून. ऐसी वासना सकळांची अवघी सोयरी सुखाची स्त्री अत्यंत प्रीतीची तेही सुखाच लागली. विदेसी बहु दगदला विश्रांती घ्यावया आला स्वासी नाही टाकीला तो जाणे वोढवले. पुढे अपेक्षा जोसियाची केली विवंचना मुहूर्ताची वृत्ती गुंतली तयाची जाता प्रशस्त वटे. माया मात्र सिद्ध केली काही सामग्री बांधली लेकुरे दृष्टीस पाहिली मार्गस्थ झाला. स्त्रियेस अवलोकिले वियोगे दुःख बहुत वाटले प्रारब्ध सूत्र तुकले ऋणानुबंधाचे. कंठ सद्गतीत झाला न संवसरेच गहिवरला लेकरू आणि पित्याला तडातोडी झाली. जरी ऋणानुबंध असेल तरी मागुती भेटी होईल नाही तरी संगती पुरेल येची भेटीने तुमची. ऐसे बोलोन स्वार होय मागुता फिर फिरो पाहे वियोग दुःख न साहे परंतु काहीच न चले. आपुला गाव राहिला मागे चित्त भ्रमले संसार उद्वेगे दुखवला प्रपंच संगे अभिमानास्तव. ते समयी माता आठवली म्हणे धन्य धन्य ते माऊली मज कारणे बहुत कष्टली परी मी नेनेची मूर्ख. आजी जरी ते असती तरी मजला कदा न विशंभती वियोग होता आक्रंदती ते पोटागळी वेगळीच. पुत्र वैभवहीन भिकारी माता तैसाची अंगीकारी दगदला देखून अंतरी त्याच्या दुःखे दुखवे. प्रपंच विचारे पाहता हे सकळ जोडे न जोडे माता हे शरीर जे करिता निर्माण झाले. लाव तरी ते माया काय कराविया सहस्त्र जाया परी भुलोन गेलो वाया मकरध्वजाचेनी.
या एका कामाकारणे जीवलगासी द्वंद्व घेणे, सखी तीच पिसुने ऐसी वाटती. म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे मायबापाचे भजन करीती न करीती मन निष्ठुर जीवलगांसी. संगती स्त्री बाळकाची आहे साठी जन्माची, परी मायबापे कैची मिळतील पुढे. ऐसे पूर्वी होते ऐकिले, परी ते समयी नाही कळले, मन हे बुडोन गेले रती सुखाचा डोही. हे सखी वाटती परी पिसुने, मिळाली वैभवा कारणे, रीते जाता लाजिरवाणे अत्यंत वाटे. आता भलतैसे करावे, परी द्रव्य मिळवून न्यावे, रीते जाता स्वभावे दुःख आहे. ऐसी विवर्धना करी, दुःख वाटले अंतरी, चिंतेचिये महापुरी बुडोन गेला. ऐसा हा देह आपुला, असताच पराधीन केला, ईश्वरी कानकोडा झाला कुटुंब काबाडी. या एका कामासाठी जन्म गेला अटाटी, वय वेचल्या शेवटी एकलेची जावे. ऐसा मनी प्रस्तावला, क्षण एक उदास झाला, सवेची प्राणी झळंबळला माया जाळे. कन्या पुत्रे आठवली, मनी होनी क्षिती वाटली, म्हणे लेकुरे अंतरली माझी मज. मागील दुःख आठवले, जे जे होते प्राप्त झाले, मग रुदन आरंभिले दीर्घ स्वरे. अरण्य रुदन करिता, कोणी नाही बुझाविता, मग होय विचारिता आपुले मनी, आता कासया रडावे, प्राप्त होते ते भोगावे. ऐसे बोलुनिया जीवे धारिष्ट केले. ऐसा दुःखे दगदला, मग विदेशाप्रती गेला. पुढे प्रसंग वर्तला तो सावध ऐका. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुण परीक्षा नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.